मधल्या वेळेत छोट्याशा भुकेसाठी काहीतरी घरात खायला असेल तर एक कप चहा करून त्यासोबत मस्त एन्जॉय करून खातो आणि आपला पोटही भरलं जातं. तर त्यासाठी आज आपण टी टाईम स्नॅक्सचा पदार्थ बनवत आहोत, तो म्हणजे भडंग मुरमुऱ्याचा मस्त आंबट गोड तिखट झणझणीत असा चिवडा बनवणार आहोत. नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मोठ्या पाटीत दोन किलो भडंग चुरमुरा चाळून निवडून घेतलेला आहे. चिवडा बनवण्यासाठी पहिल्यांदा इथे आपण चिवड्याला मस्त खमंग अशी टेस्ट यावी त्यासाठी आपण एक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी चार मोठे चमचे धने घेतलेत, चार चमचे बडीशोप, चार चमचे जिरे घेतले. आता ह्याला आपण न भाजता मिक्सरला वाटून घेणार आहोत. ह्या मसाल्यांना जास्त फाईन बारीक पावडर नाही करायची, थोडंसं जाडसरच ठेवायचं. तर पहा, थोडंसं जाडसरच वाटून घेतले. तर आता इथे मी अर्धा किलो मक्याचे पॉपकॉर्न घेतलेत. हे कच्चे मक्याचे पॉपकॉर्न आहेत, ह्याला आपण तेलात तळून घेणार आहोत. तेल इथे मी कढईत गरम करायला ठेवलेलं होतं. हे पॉपकॉर्न तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, तरच हे पॉपकॉर्न चांगले तळले जातात. तर पहा, मस्त तेलामध्ये टाकताच कसे फुलून लगेच वर येतात. हलवून लगेच काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने सर्व पॉपकॉर्न तळून घेणार आहे. बघू शकता, मस्त गरम असं कडकडीत तेल असलं की असे छान पॉपकॉर्न तळले जातात. तर मीडियम गरम तेलात जर तळले तर ते असे फुलले जात नाहीत आणि कुरकुरीत न होता कडकडीत असे पॉपकॉर्न खाताना लागतात. तर पहा, मस्त असे सगळे पॉपकॉर्न तळून झालेले आहेत. आता ह्या तळलेल्या पॉपकॉर्नवरती आपण गरम गरम ह्याच्यातच ह्याला हळद आणि मीठ लावून घ्यायचे. एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. चमच्यानेही मिक्स करू शकता किंवा असं वर खाली असंही करू शकता, म्हणजे चांगलं मिक्स होतं. आता हे मिक्स करून झाले, बाजूला ठेवून देऊया. पॉपकॉर्न तळलेल्या कढईतलं थोडंसं तेल काढून ठेवले आणि बाकीच्या तेलामध्ये कांदा तळून घेणार आहे. तर इथे मी चार मोठे कांदे पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेत. कांदा टाकल्याने चिवडा अप्रतिम होतो, चव अगदी भन्नाट लागते. तर कांदा इथे आपला तळून झालेला आहे, काढून घेऊया. आता इथे मी एक मोठी वाटी भरून शेंगदाणा तळून घेणार आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो शेंगदाणा आहे. शेंगदाणा तळताना मात्र मोठ्या गॅसवरतीच न तळता मंद गॅसवरती एकदम आतपर्यंत शेंगदाणा तळला जाईल अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे.
तर इथे पहा, शेंगदाणा तळून झालेला आहे, काढून घेऊयात. तळलेले पॉपकॉर्न इथे मी मोठ्या ताटात पसरवून घेतलेत, त्यावरच तळलेले हे सगळे पदार्थ ठेवणार आहे. खोबरंही इथे मी एक वाटी मोठी भरूनच घेतलंय. वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो घेतलंय. खोबरं इथे मी पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलंय, तेही तळताना असंच मंद गॅसवरतीच गोल्डन कलर येईपर्यंतच तळून घ्यायचंय. तर इथे खोबरंही आपलं तळून झालेलं आहे, काढून घेऊया. आता इथे आपण डाळ तळून घेणार आहोत. डाळ इथे मी पाऊण वाटीच घेतले, वजनी प्रमाण म्हणाल तर पाव किलो घेतले. डाळे तळताना मात्र मोठ्या गॅसवरतीच तळून घ्यायचं. जर मंद गॅसवरती तळून घ्याल तर ते कडकडीत होतात आणि चिवड्यासोबत खाताना डाळे मात्र कडक लागतात, कारण ते ऑलरेडी भाजलेले असतात. फक्त गरम तेलात टाकून लगेच काढून घ्यायचं, मग ते हाय असे सॉफ्ट लागतात. तर आता हेही तळून झाले, काढून घेऊया. एक मोठी वाटी भरूनच कढीपत्ताही घेतलाय, ह्यालाही चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचंय. कढीपत्ता काय गरम तेलात लगेच कुरकुरीत होतो. आता हा कढीपत्ता कुरकुरीत झालेला आहे, काढून घेऊया. इथे आपण हिरवी मिरची तळून घेणार आहोत. एक वाटी भरून हिरवी मिरची बारीक कापून घेतली. मिरची ही छान कडक होईपर्यंत मीडियम गॅसवरती तळून घ्यायची. तर पहा, मिरची ही तळून झालेली आहे, काढून घेऊयात. तर इथे आपले तळणीचे सर्व पदार्थ तळून झाले. ताटात बघू शकता काय छान दिसतायत. चिवड्यामध्ये टाकायचे सर्व तळणीचे पदार्थ मस्त आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. ह्याने काय होतं, चिवडा आपला संपेपर्यंत असाच कुरकुरीत राहतो, नरम पडत नाही. आता राहिलेल्या तेलामध्ये आपण लसूण तळून घेणार आहोत. इथे मी छोटी अर्धी वाटी लसूण सोलून बारीक कुटून घेतलाय. लसूण टाकल्याने चिवडा आपला आणखीनच खमंग लागतो. मंद गॅसवरती लसूण खमंग भाजून घ्यायचा, चांगला गोल्डन कलर येईपर्यंत कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये एक चमचा हिंग टाकायचा आहे आणि आपण जो मिक्सरला मसाला वाटला होता तो तीन चमचे भरून टाकायचा आहे. चार मोठे चमचे लाल तिखट, तिखट मात्र चवीनुसार कमी जास्त करू शकतो. एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ. मीठ मात्र बेतानेच टाकायचं आहे, कारण आपण मक्याचे पॉपकॉर्न तळल्यानंतर ना त्यामध्ये सुद्धा मीठ आणि हळद टाकलेलं आहे, ते लक्षात ठेवूनच टाकायचे. सर्व मसाले भाजताना मात्र गॅस लोच ठेवून खमंग भाजून घ्यायचे. एक दोन मिनिटभर इथे मी सर्व कोरडे मसाले मंद गॅसवरती शिजवून घेतलेत आणि गॅस बंद करून ह्यामध्ये रामबंधूचा चिवडा मसाला पॅकेट टाकून मिक्स करून घ्यायचे. चिवड्याची क्वांटिटी जास्त असल्यामुळे इथे मी चिवडा मसाला टाकलेला आहे. जर अर्धा किलो किंवा एक किलो क्वांटिटीमध्ये जर चिवडा बनवाल तर हा चिवडा मसाला टाकायची काहीच गरज भासत नाही, कारण बाकीच्या मसाल्यातच चिवडा आपला एकदम खमंग आणि चविष्ट असा बनवून तयार होतो.
आता आपले सर्व मसाले तळून भाजून झालेले आहेत. आता आपण चिवडा बनवायला घेऊयात. आता ह्या भडंग चुरमुऱ्यामध्येच हे सर्व ताटातले एकत्र तळणीचे पदार्थ टाकून घ्यायचे आणि चमच्याने पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचे. चांगलं एकत्रित मिक्स करून घ्यायचे. तर इथे पहा, मला पाटीत हे मिक्स करता येत नव्हतं म्हणून मी काय केलं, एका मोठ्या पातेल्यात हे ट्रान्सफर केले. आता ह्यामध्ये कढईतला जो मसाला तळलेला होता तो ह्यामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मोठं पातेलं घेतल्यामुळे चांगलं मिक्स करता येत आहे. तर इथे बघू शकता चिवडा आपला मस्त मिक्स करून झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण चिवड्याला मस्त तिखट, आंबट, गोड अशी चव येण्यासाठी वरून अर्धी वाटी पिठी साखर टाकणार आहोत. अर्धी वाटी साखरेला मिक्सरला वाटून घेतलं होतं. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. तर पहा, मस्त चिवडा आपला तयार झालेला आहे. दिसायलाच बघू शकता किती भारी दिसत आहे. तसाच खायलाही अतिशय भन्नाट झालेला आहे. मुलांनीही टेस्ट करून बघितलं, लय भारी झालंय म्हटलंय. मीही खाऊन बघितलं, एकच नंबर झालेला आहे. एवढ्या क्वांटिटीमध्ये बनवून सुद्धा चिवडा एकदम परफेक्ट झालेला आहे, कारण आपण सर्व साहित्य मोजमापाने घेतलं होतं, त्यामुळे चिवडा आपला एकदम परफेक्ट झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.